आयुक्तालयातील घातपात कारवाई गुन्ह्याच्या ठिकाणी तातडीने पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणता यावी याकरिता शहर पोलिसांच्या मदतीला जिल्हा नियोजन समितीकडून पन्नास नव्या दुचाकी प्राप्त झाल्या आहेत. या नवीन दुचाकींचा वापर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत होणार आहे. पोलीस मुख्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या दहा ठाण्याच्या हद्दीत नागरिकांच्या सुविधेसाठी डायल एकशे बारा, दामिनी पथक, शहरातील गस्त यासह ठाण्यातील दैनंदिन कामकाज करण्यासाठी त्या नवीन दुचाकींचे आवश्यकतेनुसार वितरण केले जाणार आहे. नुकत्याच जिल्हा नियोजन समितीकडून प्राप्त झालेल्या नवीन पन्नास दुचाकी या सद्यस्थितीत शहर पोलीस दलाच्या मोटर परिवहन विभागात ठेवण्यात आल्या आहेत. आयुक्तालयाच्या स्तरावर प्रत्येक ठाण्यात दोन दुचाकी, मोठ्या ठाण्यांमध्ये दोन जीप अशी शासकीय वाहने आहेत. याशिवाय मुख्यालयातील दामिनी पथक, गस्तीवर असणारे चार्ली कमांडो यांच्याकडे अशा दुचाकी आहेत. शहराचा व्याप, गुन्ह्याची व घटनांची संख्या लक्षात घेता नवीन दुचाकी प्राप्त करण्यासाठी शहर पोलीस दलाकडून जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव पाठविण्यात आला होता. त्यानुसार या पन्नास नव्या दुचाकी प्राप्त झाल्या आहेत. Vidarbha news bureau, Amravati.